प्रभाग 9मध्ये श्री बालाजी मंदिर ते 6 नंबर शाळा व विनोबा भावे जोडपट्टी थोडासा भाग आणि दत्तनगर ते हेडक्वार्टरपर्यंत थोडासा भाग गेल्या 7 दिवसापासून स्ट्रीट लाईट बंद आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करतो आहे, पण त्यांनी काही ना काही कारण सांगून ते अजूनही चालू झालेलं नाही. सध्या आज पण बंद आहे. सगळ्या नागरिकांच्या तक्रारी भरपूर होत आहे माझ्याकडे आणि त्यांचं कारण वेगळंच आहे. सांगतात की आम्हाला 3 महिने पगार नाही दिले, आम्ही संपावर गेलो, असं काही काही अनेक कारण मला सांगत आहेत. तरी मी सगळ्यांना वरिष्ठांशी चर्चा केलो, तरी याकडे जमखंडी पूलचं काम, रुंदीकरणचं काम चालू असल्याने या सदर रस्ता भरपूर वापर चालू आहे आणि कधीही माणसाचं म्हणजे जीवितास धोका होऊ शकतो. बस, तरी आपण याकडे जातीने लक्ष द्यावे एवढी विनंती.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.